नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल aaipanbharidevaमध्ये. संक्रांत झाली, नेहमीप्रमाणे रूहीचं बोरन्हाण करायचं होतं. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करायचं होतं, पण ती आजारी होती. मी म्हटलं तसं की तिला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही त्या दिवशी कॅन्सल केलं आणि आता 2-3 दिवसांनी आम्ही ते करतोय. रथसप्तमीपर्यंत केलं तरी चालतं, म्हणून मग आम्ही आता आज करतोय हे. म्हटलं काही नाही, ठीक आहे. त्यासाठी मी रेडी झाली आहे. रुही आणि मी थोडंसं ट्विनिंग केलेलं आहे. कसं काय ते तुम्हाला दाखवतेच मी सगळं. आणि सगळे मुलं आलेले आहेत, सगळं सगळ्यांना बोलवलं आहे आणि मला खूप आवडतं की सगळ्यांना मज्जा येते. सगळे लहान मुलं चॉकलेटसाठी मस्त. आपल्याला पण लहानपणी खूप मजा यायची आहे सगळं गोळा करायला वगैरे. सो आपलं लहानपण आठवतं सगळ्या गोष्टीत. आणि रूहीला आता कळायला लागले, तिला बोरन्हाण काय हे कळायला लागले, त्यामुळे तिला पण आता असं झालं की मी कधी एकदा बोरन्हाण आणि असं टाकायचं वगैरे सगळं बोलते ती. सो मी काय काय तयारी केली ते पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते की कसं केलं काय नाही. सो चला दाखवते आम्ही कसं बोरन्हाण केलं काय सगळं ते.
माझ्याकडे रूहीचा मागच्या वर्षीचा रूहीचे बोरन्हाण लिहिलेला एक पतंग होता. मग मी त्यावरच तिळगुळाने, म्हणजे तिळगुळ मी त्यावर चिटकवले आणि म्हटलं काहीतरी वेगळं, म्हणून मग तिळगुळ चिटकवून त्या नावाला डेकोरेट केलं.
ते त्यांनी चिटकतोय ना वरती? आज काय करायचं तुझं? आणि बोरनांमध्ये काय काय टाकायचं? काय मुरमुरे? हा, अजून फुटाणा. हा हा, लागेल फुटाणा आई म्हणली. मग अजून? हा, चॉकलेट. अजून बिस्किट. अजून? तिला ते पतंग मिळाले ना, त्यामुळे तिच्यात.
आई पप्पा काय करताय?
फोटो काढतात म्हणजे मावचा फोटो काढतात मावचा. हा? फोटो काढ. काढ, काढ, इथे काढायची हा तू इथे काढायची, आई इथे काढणार हा.
वाव, सर्कल काढती माऊ.
वाव, किती छान रांगोळी काढली माऊनी. वाव, मस्त.
वाव, किती छान. हे बघ मम्मी कशी करते.
चला, हे असं रेडी केलंय. मुरमुरे, बोर, याला गिफ्ट पेपर लावलाय, हे रेडी केलंय. सो सगळी तयारी झालेली आहे इथे. मस्त रांगोळी काढून झाली आहे आणि असं सगळा सेटअप रेडी करून ठेवलाय. आता रुहीला रेडी करते आई आणि मग मी रेडी होते. हा आहे रुहीचा ड्रेस, त्याच्यावरची मॅचिंग ज्वेलरी आणि सगळं मी करणार आहे. आणि माझ्यासोबत ट्विनिंग हा माझा ड्रेस आहे. सगळं केलं, हे सगळं घालणार आहे तिला. हे हलव्याचे दागिने ते थोडेफार आहेत, ते घालू देणार आहे की नाही माहिती नाही, बघू. जेवढं घालू देईल तेवढं घालू देईल.
माऊ फोटो स्माईल. इकडे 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 बघा बाळा.
बघ ना कशी बघते, बघ कुठं बघते. कशी असते माऊ? माऊ कशी असते?
माऊ कशी हसते?
कशी असते?
असं असते म्हणून कृष्णा माऊ.
राक्षस कसं करतो राक्षस?
म्हणून म्हणून
वाव, किती छान दिसते.
किती गोड दिसती माऊ माझी, बघ बरं. किन्ना झाली ती, राधा झाली ती, माऊ दोन्ही पण झाली ती.
हा, अशी घालायची असतं बांगली. हा,
हा, किती छान छान आहे बघ.
ती गुडगोल आहे. राधा बनली आहे का?
अरे वा.
वाव, राधा बनायचं असतं माऊला. हा, छान छान.
हसा.
एवढं स्तब्ध म्हणजे
म्हणू गुड्डी माझी.
कसं हसते पिल्लू? कशी हसते? हा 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 हा.
खाऊ का तुला?
काढायची नाही बांगडी, बांगडी नाही काढायची बाळा.
बांगडी नाही काढू म्हणा,
आता
नाही
म्हणू काढू.
बोरनान, बोरनान
नाही नाही.
आता माऊला, आता माऊच्या याच्यावर बोर
करायचं ना तुला? बोरनान,
हा, बँड आहे ना, बँड.
टाकायचे, मुरमुरे.
बोरनान कसं करायचं?
कसं
दीदीने दिलं ना.
करायचं?
करायचं म्हणा.
नवरी,
नवरी, अगं नवरी झाली ग.
नवरी.
नवरी झाली आहे का?
हा थांब.
राहू दे, खूप हेवी होत असेल तर हे नको घालायला.
नाही, थांब थांब थांब, अगं.
आम्ही झालो आहोत रेडी आणि रुहिणी आणि मी केले मॅचिंग मॅचिंग ट्विनिंग. एवढं सगळं दिसतंय आता तिला, तिथे घेणारच. म्हणून ते खायचं नाही बाळा. चला चला चला, तुझ्यासाठीच आहे, सगळ्यांसाठी आहे ना बाळा. चला चला.
माऊ चॉकलेट खायला पळाली. माऊ सगळं संपवणार आहे आज मला वाटतंय. माऊ नटखटच आहे, कृष्णासारखी नटखट झाली माऊ पण. पुन्हा पळाली, पुन्हा खायला पळाली. माऊ सगळंच खाणार आहे आज. काही सुद्धा नको ठेवा माऊ, काहीच ती पाठवून घे.
करा करा.
आयुष दादा, आयुष दादा
ए मी बघितले हे छोटे बघा. कळलं का? स्पेशल कळलं का? कळलं का? छोटे पंचे बघ. छोटे छोटे चक्र.
माझ्या हातात पण बसणार नाही ते.
तेच ना. इथून माझी
अरे बापरे, आता एकदम तयारीत आहेत. म्हणू बोर घेऊन खातीये. म्हणू बोर नको बाळा, खोकला येतो, खोकला येतो ना. बोर नको, बोर नको, दुसरं काय दे.
सगळ्यांना चॉकलेट नंतर देणार आहे बरं का.
म्हणू, म्हणू इकडे बघ, म्हणू इकडे बघ.
ते थोडस थांबा बेटा, ती दिवाळीला मला भीती वाटते. थांबा.
चिटिंग असते.
म्हणू
काय चालते? तिळगुळ तिळगुळ गोड गोड तिळगुळ गोड गोड.
एवढंच आहे.
चॉकलेट टाकून देतो.
मला नाही मिळालं. मला पण
मला नाही माहिती काय
इथं होतं ते.
ते तू घ्यायला पाहिजे होतं.
घेतलं होतं मी, इथं ठेवलं होतं मी सगळं. ते गोळा करत होती. काय ते?
हे घे, गोळा कर.
इथं खूप सारं.
हळूहळू, एक, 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 एक.
अरे मला
घे, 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 घे.
यू रे मेरा.
ले. मेरे पास और एक है, मेरे पास बहुत सारे.
तिची हा खातो बिस्किट.
अरे या.
हा, दुसरं दे तिला, पूर्ण दे.
ओय, ओय. ये रुद्र, रुद्र दे यार. अरे, शॉर्ट पण घे, शॉर्ट मी घेते.
तुला भेटलं नाही की कोणाला नाही भेटलं? कोण राहिलं आता?
मला
ही एकटीच बसली बघ.
मला
अरे नाही, बोरच राहिले.
आज माझा मूड नव्हता, पण चॉकलेट स्वतः माझ्याकडे आले.
हे बोरं घ्या ना.
माझा सगळे चॉकलेट माझ्या हातात आले.
ती मागते मला दे.
माझ्या हातात चॉकलेट आले.
मनू, ती फक्त बोरच खाते. तिला खऱ्या अर्थाने बोरणार झाले. मनू, तू फक्त बोर खाते आणि कसं बोरनान करायचं बाळा? परत बोरनान करायचं म्हणून बसली. कसं करायचं बाळा? कसं करायचं? असं तू डोक्यात टाक ना. हो, कसं केलं बोरनान तुझे? सगळ्यांना बाय बाय केलं? करा बाय बाय बाय.
बोल टाकले.
बोरे टाकले, असे टाकले. अजून काय टाकलं? असं कसे झालं बोरनान? सगळ्यात जास्त एन्जॉय तर रुहीनेच केला, कारण बोर, रेवड्या, चॉकलेट काय काय गोळा केलंय तिने, हो ना?
अगोदर.
हा, माऊ इथेच आहे. माऊच्या बोरनान केलं ना? कसे कसे केले? असे असे केलं.
आजी.
हा.
आजी.
आजीनी पण टाकलं हो.
आजी कुठे?
आजी तिकडे आहे आतमध्ये.
दादा.
हा?
दीदी.
दीदी गेले आता घरी.
माऊ.
माऊ बसली इथे. माऊ आणि आई सेम सेम झाल्या.
सो हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय बाय करा. बाय. आता जाऊ दे, राहू दे, घ्या.
जाऊ दे आता, जाऊ दे, चढू दे, जाऊ दे, काय जाऊ दे.
काय आता थोडा आता घ्यायचा पतंग घ्या.
हा माऊ, हा घे. हा देऊ.
वा, उडाला.
अरे बापरे, उचलते.
ती उडवती याची मस्त पैकी.
हा.
हा घे घे, उडव. ये
हा, मी वर. हा, उडव.
उडव उडव. ये.
ये.